नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
देवळी येथे नगर परिषद देवळीच्या वतीनं बांधण्यात आलेल्या राजे छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहाचे लोकार्पण तसेच विविध विकास कामाचं भूमिपूजन. नाट्यगृह कुठे असावं, नाट्यगृह कसं बांधावं, ध्वनिमुद्रण आणि साऊंड व्यवस्था कशी असावी, यासाठीची उत्तम बांधणी कशी असावी, कलावंतांना प्रेक्षकांना काय सुविधा असाव्यात यासह अन्य बाबींचा विचार करून महाराष्ट्रसरकार येत्या दोन महिन्यात नाट्यगृह धोरण आणणार आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार.
पण एक या निमित्ताने नाट्यगृह कुठे असावं, नाट्यगृह कसं बांधावं, नाट्यगृहात नाटक संस्कृती जपण्यासाठी त्या ठिकाणी असलेली ध्वनी मुद्रण आणि साऊंड व्यवस्था कशी असावी, त्यासाठीची उत्तम बांधणी कशी असावी, कलाकारांसाठी आणि बरोबरीने तालिमीसाठीची सोय कशी असावी, या सगळ्यांचा विचार करून महाराष्ट्रसरकार येत्या दोन महिन्यामध्ये नाट्यगृह धोरण त्या ठिकाणी घेऊन येत आहे. कारण आपल्याला हे वाढवायचं.